मराठा समाजाला आरक्षण दिल्यानं ओबीसी संपल्याची भावना समाजामध्ये निर्माण झाल्याचं chhaganbhujbal यांनी म्हटलं होतं. त्यावर ओबीसी नेत्यांची विधानं ही राजकीय दृष्ट्या बोलण्यासाठी असतात असा पलटवार भाजपचे नेते Chandrakant Patil यांनी केला आहे. ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाचं समाधान केल्याचं Chandrakant Patil म्हणाले.
ज्या काही गोष्टी ओबीसीला मिळतात त्याच्यामध्ये आता हेच सगळे वाटेकरी होणार. त्याचबरोबर ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषदेला कुठेतरी एखाद दुसरा निवडून येत होता ते सुद्धा आमचं जाणार. म्हणजे ओबीसी संपल्यासारखं आहे अशी एक भावना निश्चितपणे ओबीसीमध्ये निर्माण झालेली आहे.
ओबीसी समाजाचं समाधान झालं आहे.
भुजबळ सर.
ओबीसी समाजाचं काय म्हणणं होतं की मराठा समाजाला आरक्षण द्यायला आमचा विरोध नाही, पण ओबीसीला धक्का लागता का म्हणून. ओबीसीला कुठे धक्का लागलाच नाही.
पण प्रकाश शेंडगे म्हणतात की आमची फसवणूक झाली, पाठीत खंजीर खुपसला
नाही, पण ते म्हणतात की मतं नको आहेत का ओबीसीची?
ते राजकीयदृष्ट्या म्हणायचं असतं, पण सामान्य ओबीसी कन्व्हिन्स आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयाने मराठा समाजाला सुद्धा समाधानी केलं, पण आपल्या ओबीसी आरक्षणाला हात लावला नाही.
वगैरे म्हणतात.
यात सामान्य ओबीसी नागरिक कन्व्हिन्स आहे.